काय गाडी येऊ राहिली का?
हा ट्रेन आली पप्पा तेव्हा.
हा का?
हा.
अरे बाबर, अरे लांब उभं राहा बघा.
उई आली जवळ ये.
अरे माग सर थोडा.
अरे अर्पिता घे. पप्पी. ओ बाबा काय खतरनाक.
आली. काय खतरनाक स्पीड होती.
लयच फास्ट होती हो.
खतरनाक स्पीड होती.
लय घाण वास वाढला.
<laughs> अरे बापरे.
ची.
ते कुठं सोडीत असं ते आगच.
पप्पा ही ट्रेन इथून कुठं जाते आता?
मनमाड.
इथून मनमाड आणि इकडून मुंबई का?
हा
हा
आणि इकडून मुंबईला जाऊ शकतो मनमाडवरून.
दुसरं आधी सांगायचं ना, गेलो असं ना मामीकडं.
हा ना.
हा ना, गेला असतो मामीकडे आम्ही.
अरे तुला ट्रेन बघून मजा आली ना? हा <laughs>
पण लय घाण वास येतोय.
अजून वास जायना. चला हो चला, लय वास येऊ राहिलं काय.
अजून आता तिथली हिरवी लाईट.
जायचं का अरे? अजून एक पाहायची. तिकडं दोन उभे.
आता इकडून एक गेली ना तर तिकडून एक येईन असं वाटत आहे.
पप्पा, ही बंद आहे बरं का ही ट्रेन.
तिकडून एक येईल का आता?
तिथं आहे ना आरव, ती ना त्याच्यामध्ये कांदा भरीत आहे. काय भरत्या?
मालडा नाही का?
हा, आपल्या गावातला जो कांदा आहे ना तो या ट्रेनमध्ये भरत्या.
हा का?
हा
कांदा इथूनच जातो ना.
अरे
पण पप्पा मला लय भारी वाटतं यार ट्रेनची पटरी पाहिल्यावर. ट्रेन मला लय आवडते.
हे
अजून एक ट्रेन येणार आहे.
अजून एक ट्रेन येणार आहे.
तेव्हा आवाज आला का?
हा आला.
आता एक गेली, आता दुसरी वर राहिली. मला लय आवडते यार ट्रेन पाहायला.
आता हे एक गेली ना ती मामीच्या गावाला गेली. आता एक येऊ राहिली ना ती मामाच्या गावाला जाणार आहे.
हा ना,
हा.
पप्पा, तेव्हा तिकडे ग्रीन लाईट लागली.
ग्रीन लाईट लागली ना.
एवढं लांबचा सिग्नल दिसला बाई यांना.
वाव यार, हॉर्न किती भारी असतो, किती भारी असतं मला
त्या अंगुनी मग काय ते त्या अंगुनी
त्या बाजून जाणार बघ आरो, तिकडच्या साईडने जाणार आहे.
कुठून?
आली पाहिजे जोरात का हॉर्न देत.
यार. हॉर्न किती भारी असतं ना, किती भारी वाटतं. पप्पा कधी नाही तयार तुम्ही मुंबईला?
दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या.
मला जायचं यार खरंच ना ना.
हा जाऊ ना आपण.
अर्पिता एवढी एवढी होती तेव्हा नेली होती आहे ना.
हा वा.
आणि आरव किती 6 महिन्याचा, 6 नाही होता, 2च महिन्याचा होता तेव्हा नेला होता.
मी आता बाय बाय करीन, बाय बाय
काय झालं?
बाय बाय.
उई आली आली पप्पा तेव्हा तेव्हा.
आली आली आली
मालगाडी.
अरे हा इथं मालगाडी निघाली.
नाही नाही, डबे डबे डबे.
मालगाडीचे डबे होते.
अरे
पावसाळा का पहिले शोले मध्ये असेच होत आहे ना ट्रेनिंग.
मला बाय बाय केलं त्यांनी.
हा ना.
जेव्हा वीरू आणि जे जेलमधून पळात्या ना आणि ट्रेन पकडी ना, तेव्हा असं आहे.
ठाकूर त्यांना पकडतो ना, पण जप करून घे.
ठाकूर धरितो, पण ते कसे ट्रेन पकडून पळात्या हे महत्वाचं.
मी आई पिक्चर मध्ये पाहिलं आहे.
हा बरं चला. अरे आता ट्रेनच्या नादी लागलं ना फटाके संपून जातील. आपण आता फटाके आणायला ओझरला चाललोय, बरोबर ना?
हा.
मग चला आता निघायचं का?
चला.
पप्पा अजून एक येणार असं.
नको आता बाद झालं, चला.
बाय.
चला.